हा अनारसा पहा किती सुंदर आणि जाळीदार बनवून तयार झाला आहे. या अनारशांना पडलेल्या जाळीवरून तुमच्या लक्षात आलं असेल की अतिशय खुसखुशीत अनारसे तयार झाले आहेत. बराच वेळा अनारसा तेलात टाकल्यानंतर विरघळला जातो किंवा त्याला अशी छान जाळी पडत नाही. खुसखुशीत जाळीदार अनारसे होण्यासाठी आपण साधी सोपी रेसिपी आज पाहणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण साखरेचे अनारसे कसे बनवायचे ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला अशाच दिवाळीच्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील आणि तुम्हाला रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही अनारसे बनवण्यासाठी रेशनचाच तांदूळ वापरा. जर रेशनचा नसेल तर तुम्ही इंद्रायणी सोडून दुसरा कुठलाही तांदूळ वापरला तरी पण चालेल. इथे मी 2 ग्लास या प्रमाणामध्ये हा तांदूळ घेतलेला आहे. आता आपल्याला हा तांदूळ चांगला 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तांदूळ या तांदळामध्ये ना माती धूळ जास्त प्रमाणामध्ये असते किंवा टार्च असतं, मग असं 2-3 पाण्याने धुवून काढलं ना की मग तो तांदूळ असा स्वच्छ असा निघला जातो. आता हा तांदूळ मी 2-3 पाण्याने धुवून स्वच्छ असा चोळून चोळून घेणार आहे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे तांदूळ धुवून घ्या. हे पहा, इथे आपला तांदूळ आहे ना धुवून झालेला आहे. आता अशा प्रकारे मी हा तांदूळ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये मी तांदूळ बुडून एक बोट पाणी राहील इथपर्यंत पाणी मी असं ओतून तांदूळ आपल्याला भिजत घालायचे आहेत. आता असे आपल्याला 3 दिवस तांदूळ भिजून घ्यायचे आहेत. आता झाकण ठेवून मी हे तांदूळ भिजण्यासाठी ठेवून देणार आहे. आता आपल्याला या तांदळामधलं पाणी सकाळ संध्याकाळ बदलून घ्यायचं आहे. जर तुम्ही पाणी असंच ठेवलं तर आपल्या तांदळाला असा वेगळा वास येतो, त्यामुळे पाणी सकाळ संध्याकाळ तुम्ही नक्की बदलून घ्या. हे पहा, इथं आपले आता 3 दिवस झालेले आहेत. सकाळ संध्याकाळ मी पाणी बदलून घेतलेलं आहे. पाहू शकता आपले तांदूळ किती छान भिजलेले आहेत. आता या तांदळामधलं पाणी काढून परत मी 1-2 पाण्याने तांदूळ धुवून घेणार आहे आणि चाळणीमध्ये निथळायला ठेवणार आहे. चाळणीमध्ये तांदूळ निथळल्याच्या नंतर आपल्याला एक सुती कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यावरती तांदूळ सुकवायला घालायचे आहेत. हेच तांदूळ उन्हात न घालता घरामध्येच फॅनच्या हवेखाली सावलीमध्ये तुम्ही सुकवू शकता. आता हे तांदूळ आपल्याला जास्त असे कडक वाळवून घ्यायचे नाही आहेत, फक्त हाताला गार लागतील एवढेच असे वाळवायचे आहेत. आता हे तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून दळून घ्यायचे आहेत. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे पहा. त्या भांड्यामध्ये असे पळीच्या साह्याने घालून आहे ना, तुम्ही हाताने जरी टाकले तरी पण चालेल. थोडे थोडे करून मी तांदूळ दळून घेणार आहे. पटकन असे तांदूळ दळले जातात पहा. आता इथे एक चाळण घेतलेली आहे. आपल्याला बारीक साईजची चाळण घ्यायची आहे. आपण जी गव्हाच्या पिठाला वापरतो ना अगदी ती सोजी चाळण घेतलेली आहे. त्यामध्ये मी हे तांदूळ वाटलेले चाळून घेणार आहे आणि जे चाळणीवरती शिल्लक राहतं ना ते परत दुसऱ्या भांड्यामध्ये दुसरी बॅच आपण जे दळतो त्यामध्ये घालून परत आपल्याला अशा प्रकारे सगळं तांदळाचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता आपलं सगळं तांदळाचं पीठ मी तयार करून घेतलेलं आहे आणि एकदम मस्त असं तांदळाचं पीठ तयार झालेलं आहे. आता हे तांदळाचं पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक ग्लास घेतलेला आहे. त्यामध्ये असं आपल्याला तांदळाचं पीठ भरून घ्यायचं आहे. आता तुम्ही तांदूळ पाहिजे तेवढं कितीही भिजत घालू शकता, पण आपल्याला इथं मेन प्रमाण आहे पहा, इथं प्रमाण पाहायचं आहे. जेवढं आपल्याला तांदूळ इथं मी सपाट ग्लास भरून घेतलेला आहे पाहू शकता, त्याच पद्धतीने आपल्याला सगळं पीठ असं मोजून घ्यायचं आहे. तर मी आता अशा पद्धतीने सगळं पीठ मोजणार आहे. दुसरा पण ग्लास मी पिठामध्ये भरून घेते पहा. जास्त दाबून भरायचं नाही आपल्याला, असं थोडंसं असंच भरायचं आणि सपाट ग्लास भरत आहे मी. त्याचप्रमाणे सगळे ग्लास भरून घ्यायचे, म्हणजे आपलं प्रमाण आहे ना अजिबात चुकत नाही. आता त्याच ग्लासाने आपले बरोबर 5 ग्लास आहे ना तांदळाचं पीठ भरलेलं आहे पाहू शकता. आणि आपलं पीठ एकदम मस्त असं झालेलं आहे, पिठाचा मुटका होतोय. आता या पिठामध्ये साखर घालण्यासाठी त्याच ग्लासाने आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. मोठी साखर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेतली होती. आता 5 ग्लास तांदळाच्या पिठासाठी मी इथे 2.5 ग्लास साखर वापरणार आहे पहा. हे परफेक्ट प्रमाण आहे, आपले अनारसे अजिबात चुकत नाही. आता हे ग्लाससुद्धा मी असे जसं पीठ भरले ना तसंच भरून घेणार आहे साखरेचे सुद्धा. 5 ग्लास तांदळाच्या पिठासाठी 2.5 ग्लास साखर मी इथे मोजून घेणार आहे. इथे पहा मी साखर पण जसं पीठ भरले ना तशीच भरून घेतलेली आहे आणि 2.5 ग्लास आपली साखर झालेली आहे पहा. 2 ग्लास अगोदर मी घालून घेतली होती आणि वरनं अर्धा ग्लास घालून घेतलेला आहे. शिल्लक राहिलेली साखर आपण साईडला ठेवून घेऊ आणि ही साखर या पिठामध्ये छान अशी ओतून घेऊ आणि मिक्स करून घेऊ.
पहा, अशी हाताने आपल्याला चोळून चोळून साखर अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपल्याला तांदळाचं पीठ आणि साखर मिक्स करताना अजिबात तेलाचा, तुपाचा किंवा दुधाचा, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. जी आपली हाताची उष्णता असते ना, त्यानेच आपल्या ह्या तांदळाला ना मस्त असं हलकंसं पाणी सुटलं जातं आणि पीठ आहे ना एकदम असं मस्त भिजलं जातं. पाहू शकता मी ते एकजीव करून घेतलेलं आहे ना, आपल्या पिठाच्या कशा मस्त अशा गुठळ्या तयार झालेल्या आहेत बघा. चोळून चोळून घेतलं आहे, 5 मिनटं असंच मी चोळून घेतलेलं होतं. आता आणखीन 5 मिनटं अशीच मी दाबून दाबून हे पीठ आहे ना मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जर जास्त असं अवघड वाटलं तर तुम्ही हे पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूनसुद्धा एकजीव करून घेऊ शकता. आता असंच मी दाबून असं पीठ आहे ना एकजीव करून घेतलेलं आहे पहा. आता हे पीठ सगळं असं मळून झालेलं आहे पहा. 10 मिनटं मी चांगलं मळून घेतलेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला आहे ना असे गोळा बनवायचा आहे पहा. पाहू शकता मी असं पीठ दाबून दाबून जसं आपण लाडू बांधतो ना अगदी त्या पद्धतीने मी याचा लाडू बांधून घेतलेला आहे, म्हणजे पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता असेच गोळे आपल्याला या सगळ्या पिठाचे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही पण असेच सर्व पिठाचे गोळे बनवून घ्या. एकदम असं हलकंसं पीठ झालेलं आहे पहा, अजिबात अवघड नाही आहे. इथे पाहू शकता आपल्या तेवढ्या तांदळाच्या प्रमाणामध्ये आणि साखरेच्या प्रमाणामध्ये 8 गोळे तयार झालेले आहेत एकसारख्या प्रमाणामध्ये. आता या गोळ्यांना आहे ना आपण एका घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये पीठ भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. डबा चांगला स्वच्छ कोरडा करून घ्यायचा आहे. आता हे गोळे आपल्याला एक एक करून त्या डब्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. आणि हे पीठ कमीत कमी एक 4-5 दिवस तरी भिजायला पाहिजे अनारसे बनवण्यासाठी. पण तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही 2 दिवस तरी हे पीठ भिजू द्या अनारसे बनवण्यासाठी. म्हणजे आपल्याला पीठ भिजलं ना की अनारशांना छान अशी जाळी पडते आणि अनारसे मस्त खुसखुशीत होतात. आता डब्याचं झाकण लावून मी हे पीठ 4-5 दिवस भिजण्यासाठी ठेवणार आहे. लक्षात असू द्या, या पिठाला किंवा डब्याला पाण्याचा हात लागणार नाही याची काळजी घ्या, नाहीतर मग आपलं पीठ खराब होऊ शकतं. पाहू शकता इथे 4-5 दिवस झालेले आहेत आणि आपलं पीठ आता छान असं भिजलेलं आहे पहा. तर अनारशा बनवण्यासाठी मी इथे गोळा घेतलेला आहे. तर मी एकाच अनारशाच्या गोळ्याचे अनारसे बनवणार आहे. तर तुम्हाला किती गोळ्याचे अनारसे बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही ते गोळे घेऊ शकता.
जेवढे अनारसे बनवायचे तेवढे गोळे घ्या आणि बाकीचं झाकण लावून तसंच परत ठेवून देऊ शकता. अगदी जोपर्यंत पीठ संपत नाही तोपर्यंत ते पीठ अजिबात खराब होत नाही, भरपूर दिवस राहतं फ्रीजच्या बाहेरसुद्धा. आता तो गोळा मी असा मॅश करून घेतलेला आहे पहा, आणि त्याच्या गुठळ्या झाल्या होत्या ना त्या फोडून घेतलेल्या आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे गुठळ्या फोडून घ्या. आता दूध मळण्यासाठी आपल्याला पीठ मळण्यासाठी दूध लागणार आहे. तर इथे मी 1 चमचा अगोदर दूध घालून घेतलेलं आहे, ते चांगलं पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पण लागन तसं दूध घालून हे पीठ आहे ना मळून घ्या. एकदमच असं जास्त दूध टाकू नका, नाहीतर मग आपली पीठ आहे ना ते पातळ होण्याची शक्यता असते. पाहू शकता मी अजून थोडा अर्धा चमचा दूध घेतलं होतं आणि त्यामध्येच हे पीठ आहे ना असं मळून मळून घेतलेलं आहे. आता आणखीन जर गरज पडली तर तुम्ही पण थोडंसं दूध घालून घ्या. एकदमच असं जास्त दूध घालू नका, नाहीतर मग आपलं पीठ आहे ना जास्त प्रमाणाच्या बाहेर पातळ होतं. ह्याला पिठाला जास्त दूध लागत नाही मळण्यासाठी, अगदी थोडं थोडं दूध घेऊन मळून घ्यायचं. आता मला आणखीन थोडंसं दूध लागत आहे तर मी थोडंसं दूध घेतलेलं आहे पहा चमच्याने दोनदा, आणि हे पीठ आहे ना असं मस्त मळून घेतलेलं आहे. पाहू शकता आपल्या पिठाला आहे ना एकदम अशी मस्त चकाकीसुद्धा आलेली आहे. अशा पद्धतीने मी हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आता तुम्हीसुद्धा या पिठाचे असे छोटे छोटे गोळे करून घ्या. असे गोळे तोडून घेतले ना एकसारखे म्हणजे आपले अनारसेसुद्धा एकसारखे बनतात आणि आपल्याला अनारसे बनवायला पण आहे ना एकदम असं पटकन मदत होते. असे एकदमच असे एकसारखे गोळे ना असे तोडून घ्यायचे आणि गोल बनवूनसुद्धा घ्यायचे. अनारसे बनवायला खूप अवघड नाही आहे मैत्रिणींनो. तुम्ही जर मी वापरलेल्या टिप्स आणि जसे तांदूळ भिजवले, आपण तांदूळ भिजवण्यापासून शेवटपर्यंत तळेपर्यंत हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. पाहू शकता मी गोल गोळे करून घेतलेले आहेत. आता अनारसे थापण्यासाठी घेतलेले आहेत. तर साईडला मी डिशमध्ये खसखस घेतलेली आहे. त्या खसखसमध्ये पाचही बोटावरती हा गोळा घेऊन डीप केलेला आहे आणि खसखसमध्ये, आणि असा गोल गोल हाताने फिरवून एकसारखे आपल्याला अनारसे थापून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला तसं नाही जमलं तर आपण जशी भाकर थापतो ना त्या पद्धतीने तीन बोटाने जरी असे थापून घेतले तरी पण चालतील, पण आपल्याला अनारसे एकसारखे थापून घ्यायचे. जर जाड ठेवले ते तळताना आतून कच्चे राहू शकतात किंवा पातळ थापले तर तेलामध्ये विरघळू शकतात. पाहू शकता अशा पद्धतीने मस्त असा गोल गरगरीत मी अनारसा थापून घेतलेला आहे. कुठंही आपल्या अनारशाला क्रॅक गेलेला नाही, एकदम मस्त असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता राहिलेला अनारसेसुद्धा मी असेच बनवून घेणार आहे. तर तुम्हाला परत मी दाखवण्यासाठी अजून एक अनारसा बनवून घेत आहे. अनारशाचं पीठ आपण खसखसमध्ये डीप करून घेतलेला आहे, पहा बुडून घेतलेला आहे. परत तीन बोटांनी मी हा अनारसा थापून घेणार आहे.
मस्त असा थापला गेलेला आहे पहा सगळीकडनं. उचलू जर खाली पोळपाटाला चिटकत असेल तर तुम्ही असा उचलून घेऊन परत आणखीन एकदा थापू शकता. अनारसा एकसारखा थापत गेला की मग आपला अनारशाला छान अशी जाळी पण पडते आणि अनारसा खुसखुशीतसुद्धा होतो. पाहू शकता मी अशा पद्धतीने दुसरा पण अनारसा थापून घेतलेला आहे. आता हा तळण्यासाठी घेऊ. तर राहिलेले सुद्धा अनारसे मी असेच थापून घेणार आहे. तर तळण्यासाठी मी गॅसवरती पाहू शकता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं नाही आहे, लो टू मिडियमच्या मध्ये ठेवायचं आहे. पहा एकदम कमी गॅसवर जर आपण अनारसे तळला तर तो विरघळू शकतो आणि कडकडीत तेलामध्ये जर तळला तर त्याला छान अशी जाळी पडत नाही. तर अनारसा तेलामध्ये मी घालून घेतलेला आहे. पहा आपल्याला खसखसची बाजू वरती करायची आहे आणि अशी जाऱ्याच्या मदतीने किंवा चमच्याच्या मदतीने त्या अनारशावरती तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या अनारशाला ना छान अशी जाळी पडते. पाहू शकता मी असं तेल सोडत सोडत थोडं थोडं अनारसा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुमच्या जर मदतीला कोण असेल तर तुम्ही एक जण थापून घ्या आणि एक जण तळून घ्या. जर मदतीला कोण नसेल तर तुम्ही चार चार अनारसे थापून घ्या आणि तळून घ्या, नाहीतर एकदम जर थापून ठेवले तरीसुद्धा अनारसे सुकले ना तर तेलामध्ये विरघळू शकतात, याची काळजी घ्या. आता आपल्याला अनारशाला अजिबात धक्का लावायचा नाही, फक्त चमच्याच्या किंवा झाऱ्याच्या साहाय्याने असं तेल सोडत राहायचं आहे आणि लाल ब्राऊन रंगावर मस्त असे अनारसे खरपूस तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता आपल्या अनारशांना मस्त अशी जाळी सुटलेली आहे. अशा पद्धतीने सर्व अनारसे मी तळून घेणार आहे. आता अनारशामध्ये भरपूर तेल राहतं तर त्यासाठी मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यावरती पुरणाची चाळण ठेवलेली आहे आणि त्या चाळणीवरती मी हा अनारसा ठेवून घेतलेला आहे. म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असतं ना ते त्या भांड्यामध्ये निथळून जातं. आता दुसरा पण अनारसा मी त्याच पद्धतीने खसखसची बाजू वरती केलेली आहे आणि चमच्याच्या साहाय्याने तेल टाकून अशा प्रकारे तळून घेणार आहे. तुम्ही पण नक्की एकदा या दिवाळीला असे अनारसे बनवून पहा माझ्या पद्धतीने. खूप जाळीदार, खुसखुशीत आणि पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला अनारसे बनतील याची मला खात्री आहे. फक्त माझा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला असे अनारसे जाळीदार खुसखुशीत बनवता येतील. आता हा सुद्धा अनारसा मी तेल सोडून असाच बनवून घेतलेला आहे. पाहू शकता या पण अनारशाला छान अशी जाळी पडलेली आहे. आता या प्रकारे सर्व अनारसे मी बनवून घेणार आहे. आता हा अनारसा पण मी चाळणीवरती ठेवून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं तेल आपल्या खालच्या भांड्यामध्ये निथळल्या जातं. आता राहिलेले अनारसे मी असेच बनवून घेणार आहे.
आता सर्व अनारसे मी बनवून घेतलेले आहेत पहा. तुम्ही पण या दिवाळीला असे अनारसे नक्की करून पहा आणि खरंच ह्या अनारशांना ना खूप मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि खायला पण छान लागलेली आहे. तर तुम्ही पण ह्या दिवाळीला नक्की असे अनारसेचे पीठ बनवा आणि अनारसे बनवा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की अनारसे कसे झाले ते. आणि तुम्हाला जर माझ्या अनारशाची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. हा व्हिडिओ बनवायला खूप मेहनत आहे. चला तर मग असाच अनारसा मी हा पण तळून घेणार आहे पहिल्या अनारशासारखाच चमच्याने तेल सोडत. आणि अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू दिवाळीच्या फराळामध्ये. पाहू शकता हा पण.